shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. मराठी महिन्यात येणाऱ्या तिथी, त्या तिथींवर साजरे केले जाणारे सण उत्सव, व्रत वैकल्य आणि त्यांचे महात्म्य वैशिष्ट्यपूर्ण आहे. माघ महिना हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये अनेक व्रते, सण तसेच काही तिथी विशेषत्वाने साजऱ्या केल्या जातात. त्यापैकी एक म्हणजे माघ पौर्णिमा झाल्यावर येणारी माघ वद्य प्रतिपदा. या दिवशी गुरुप्रतिपदा असते. ब्रह्मांड नायक असलेल्या दत्तगुरूंचे अनेक अवतार अंशावतार झाले. प्रथम श्रीपाद श्री वल्लभ यांचा दिव्य अवतारानंतर दत्तगुरूंचा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला अतीव प्रेमादराने श्री गुरुप्रतिपदा असे संबोधले जाते. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. श्री गुरुप्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. याच पुण्यपावन तिथीला अनेक उत्सव असतात. अशा सर्व सुयोगामुळे श्री गुरुप्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी होते. गुरुप्रतिपदा या दिवशी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळी वनात गुप्त झाले. निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवल्या असे सांगितले जाते. गुरुप्रतिपदा हा दिवस गाणगापूर येथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला गुरूंसाठी काही सेवा करायच्या आहेत. या सेवेमध्ये आपल्याला उद्या गुरुवारी आलेल्या गुरुप्रतिपदेच्या दिवशी गुरुचरित्र ग्रंथातील हे 2 अध्याय पठण करायचे आहेत. हे 2 नैवेद्य आवर्जून अर्पण करायचे आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, गुरुग्रह आपला बळकट होईल आणि गुरुकृपा आपल्यावरती राहील. तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभते, दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी मान्यता आहे. अनेक ठिकाणी गुरुचरित्राचे पारायण केले जाते, पण पारायण करणं शक्य नसलं तरी आपल्याला गुरुप्रतिपदेच्या दिवशी गुरूंच्या चरणी ही सेवा रुजू करायची आहे. तर आता कोणकोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत हे आपण बघूयात. तर उद्या गुरुवारी आलेल्या गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. गुरुवार हा विशेष दिवस असतो. आपण या दिवशी गुरूंची सेवा करतो, त्याचबरोबर गुरुवारचे आपण जे काही प्रभावी उपाय करतो ते आपल्याला करायचेच आहेत. पहाटे लवकर उठल्यानंतर घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची आहे. त्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे आपला गुरुग्रह बलवान होतो. आंघोळीनंतर उंबरठ्यावरती हळदीने लेपन करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. बघा, आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये महाराजांची मूर्ती असते, कारण स्वामी महाराज हे दत्तगुरूंचाच एक अवतार आहेत. त्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती आपल्याला 16 वेळा पुरुष सूक्त पठण करत अभिषेक करायचा आहे. संस्कृतमध्ये म्हणा किंवा प्राकृतमध्ये म्हणा किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून दिलं आणि हा अभिषेक केला तरीही चालेल. गळतीचा वापर या अभिषेकासाठी तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला महाराजांच्या मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्तीची तुम्हाला विधिवत पंचोपचार पूजन करायचं आहे. उद्याच्या दिवशी महाराजांना तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. पिवळ्या रंगाचे फुलांमध्ये चाफ्याचं फूल जर मिळालं तर उत्तमच आहे, नाही मिळालं तर कुठलंही पिवळ्या रंगाचं फूल, पिवळ्या रंगाचा हार महाराजांना अर्पण करायचा आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. रोज आपण महाराजांना खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करतो, तो तर आपल्याला अर्पण करायचाच आहे. या व्यतिरिक्त 2 अतिशय महत्त्वाचे नैवेद्य गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी महाराजांना अर्पण करायचे आहेत. महाराजांच्या मूर्तीवरती जो आपण अभिषेक करणार आहोत तो सकाळी 10च्या आरतीच्या आधी आपल्याला करायचा आहे, कारण दुपारी 12 ते 12:30 आपण या वेळेमध्ये कोणतीही सेवा करत नाही, कारण ती जी वेळ आहे ती दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. आता ज्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे त्या सेवा ज्या आहेत त्या तुम्हाला संध्याकाळी 4च्या आधी करायच्या आहेत. त्यानंतर महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा, नैवेद्य आरती तुम्हाला करायची आहे. श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज तुमचे 3 अध्याय सुरू असतील तर ती सेवा देखील तुमची करून घ्यायची आहे. 11 माळी किंवा 1 माळी महाराजांच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तारक मंत्र म्हणायचा किंवा श्रवण देखील तुम्ही करू शकता. जास्तीत जास्त आपल्याला guruseva जी आहे ती करायची आहे. आता उद्याच्या दिवशी तसं गुरुचरित्र पारायण सुरू करण्याला देखील महत्त्व आहे. तुमची इच्छा असेल तर उद्यापासून तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाला सुरुवात करू शकता. पण गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातील हे 2 महत्त्वाचे अध्याय पठण करायचे आहेत. श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये एकूण 52 अध्याय आहेत. ओवी संख्या 7191 इतकी आहे. काही ग्रंथांमध्ये 53 अध्याय आहेत, पण आपल्याला हे 2च अध्याय जे आहेत ते उद्याच्या दिवशी पठण करायचे आहेत. यामुळे दत्तगुरूंची विशेष कृपा आपल्यावरती राहते अशी मान्यता आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात कितीही इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणं, त्यासाठी तेवढा वेळ देणं शक्य होतं असं नाही. आणि त्यासाठीच आपल्याला अवघ्या 10 ते 15 मिनिटात होणारी ही सेवा उद्या गुरुप्रतिपदेच्या दिवशी महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे. आणि म्हणूनच आपल्याला उद्या गुरुवारी गुरुप्रतिपदेच्या दिवशी गुरुचरित्र ग्रंथातील 51वा आणि 52वा अध्याय जो आहे तो पठण करायचा आहे. ही सेवा आपल्याला करायची आहे. एवढी सेवा जरी केली तरी आपल्यावरती गुरुकृपा होईल, एवढं महत्त्व या 2 अध्यायाचं आहे. त्यामुळे या 2 सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्यानंतर बघा, नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे, तर उद्याच्या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. तर आता संध्याकाळी तुम्हाला 4च्या आधी हे 2 अध्याय पठण करून घ्यायचे आहेत. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला नैवेद्य तयार करायचा आहे. तर 7 पुरणाच्या छोट्या छोट्या तुम्ही पोळ्या किंवा ज्याला आपण चांदके म्हणतो ते तयार करायचे आहेत. त्यावरती भात, त्याचबरोबर आपण जी कटाची आमटी करतो ती आमटी, भजे, पापड असं ठेवायचं. त्याचबरोबर दत्त महाराजांना अतिशय प्रिय असलेली घेवड्याची भाजी म्हणजे श्रावण घेवडा ज्याला म्हणतात ती भाजी आपल्याला आवर्जून या नैवेद्यामध्ये ठेवायची आहे. लक्षात घ्या, उद्या जो नैवेद्य तयार करायचा आहे त्या नैवेद्यामध्ये कांदा आणि लसणाचा वापर करायचा नाही. घेवड्याची भाजी तुम्ही फक्त जिरे मोहरी वगैरे घालून हळद मीठ टाकून फ्राय करायची आहे आणि तीच नैवेद्यामध्ये ठेवायची. त्याचबरोबर कटाच्या आमटीमध्ये देखील कांदा लसणाचा वापर करायचा नाही. खोबरं, अद्रक तुम्ही हे वापरू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही हा नैवेद्य अर्पण करणार आहात त्यावेळेस त्यावरती तुम्हाला तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचं आहे. तर हे 7 नैवेद्य कशासाठी, तर पहा, पहिला नैवेद्य गणपतींसाठी, दुसरा नैवेद्य जो आहे तो कुलदेवीसाठी, तिसरा नैवेद्य दत्त महाराजांसाठी, चौथा नैवेद्य swami samarth महाराजांसाठी, पाचवा नैवेद्य नरसिंह सरस्वती महाराजांसाठी, सहावा नैवेद्य जो आहे नारायणासाठी आणि सातवा नैवेद्य जो आहे तो गायत्री मातेसाठी. असे एकूण 7 नैवेद्य आपल्याला ठेवायचे आहेत. आपला नैवेद्य ठेवल्यानंतर आपल्याला नैवेद्य आरती करायची आहे. आरतीमध्ये तुम्ही गणपतीची, त्यानंतर दत्त महाराजांची, swami samarth महाराजांची, नारायणाची आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला गायत्री मातेची आरती घ्यायची आहे. या 5 आरत्या घ्यायच्या. त्यानंतर तुम्हाला मंत्रपुष्पांजली म्हणायची आहे. हा नैवेद्य थोडा वेळासाठी तिथे तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा आहे. संध्याकाळी 6:30 वाजता तुम्हाला बरोबर ही नैवेद्य आरती करायची आहे. त्याचबरोबर बघा, उद्या गुरुप्रतिपदेच्या दिवशी तुम्हाला बेसनाचे लाडू देखील आवर्जून बनवायचे आहेत. कारण जेव्हा नरसिंह सरस्वती महाराज निजगमनासाठी कर्दळी वनात निघाले होते तेव्हा त्यांच्यासोबत बेसनाचे लाडू देखील दिले होते. त्यामुळे तुम्हाला हे लाडू तयार करायचे आहेत. पण लाडवाचा नैवेद्य तुम्हाला सकाळी तुम्ही महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक केल्यानंतर लगेचच अर्पण करायचा आहे. ते लाडू महाराजांसोबत एका डब्यामध्ये दिले होते, त्यामुळे एका डब्यामध्ये तुम्ही जेवढे लाडू बनवलेले आहेत तेवढे ठेवायचे. त्यावरती तुळशीपत्र ठेवायचा, तो डबा झाकून तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा आहे. उद्याच्या दिवशी दिवसभर म्हणजे गुरुवारच्या दिवशी तो नैवेद्य तुम्हाला घ्यायचा नाही. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी हा जो प्रसाद आहे तो घेऊ शकता. पण जो आपण नैवेद्यामध्ये 7 नैवेद्य ठेवलेले आहेत त्याचं काय करायचं, तर थोडा वेळ आपण संध्याकाळी नैवेद्य अर्पण केल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही हा नैवेद्य स्वतः ग्रहण करू शकता. कुटुंबातील सर्वांनी हा मिळून खाऊ शकता. तर एवढी सेवा ज्यामध्ये गुरुचरित्र ग्रंथातील 51वा आणि 52वा अध्याय पठण करायचा आहे आणि हे 2 नैवेद्य आपल्याला आवर्जून अर्पण करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.